हो, बाळासाहेब ज्या खोलीमध्ये होते त्या खोलीमध्ये 24 तास डॉक्टरचे पथक होतं. नाव सांग, नाव सांग पटकन. का प्रेसमध्ये आले नाही ते देखील सांग. का त्यांनी प्रेस घेतली नाही ते सांग. का त्यांनी बुलेटिन काढले नाही ते सांग. का ते लोकांसमोर आले नाही ते सांग. नाही सांगू शकत हा. Ramdas Kadam यांनी खोटे आरोप केले आहेत. मी आरोप केले नाहीत, मी संशय व्यक्त केलाय. मी संशय व्यक्त केलाय. आणि आता मी जातोय ना Court मध्ये तुझ्या विरोधामध्ये, मी जातोय ना तुझ्या विरोधामध्ये, आता न्यायालयामध्ये मी जातोय. आणि तू नाकोटेस काय सांगतोयस? आता पहिल्यांदा Anil परबची नाकोटेस केली पाहिजे की त्यांनी Mercedes बिल्डरकडनं घेतल्यात की नाही, कोट्यावधी रुपये त्या Prem nagarveच्या SRच्या स्कीममध्ये घेतल्या की नाही, याची नाकोटेस या दलालाकडनं झाली पाहिजे, दलाल झाली पाहिजे. पैसे खाणाऱ्याची बिल्डर काढून. आणि हे प्रकरण मी काढलंय, ही File माझ्याकडे आहे, आता मी हे बोलणार आहे. फक्त Yogesh kadamचीच तुला File मिळतात का रे अख्ख्या मंत्रिमंडळामध्ये? याचा अर्थ काय समजत नाही लोकांना का? सगळं कळतंय. आणि म्हणून मी संशय निर्माण केलेला आहे. या बाबतीमध्ये जी नाकोटीस आहे ती पहिल्यांदा Anil परबची केली पाहिजे, Anil परबची केली पाहिजे. किती पैसे त्यांनी मराठी माणसाला या मुंबईतून बाहेर काढण्यासाठी बिल्डराची सुपारी घेऊन किती पैसे घेतले त्याची नाकोटीस Anil परबची झाली पाहिजे. Uddhav ठाकरेच्या ऐवजी हा खोटा येऊन का बोलतोय ह्याची नाकोटीस झाली पाहिजे. त्यांनी म्हटलंय की मेलेल्या माणसाचे ठसे घेऊन त्याचा उपयोग काय असतो तो तुला माहिती ना, मी कसं सांगू? कारण ज्यावेळेला उद्धवजींना मी पुन्हा सांगतो शपथेवर, ज्यावेळेला उद्धवजींना मी म्हटलं उद्धव साहेब आपण साहेबांचे पायाचे ठसे घेऊन ठेवले पाहिजेत, त्या मला पूजनीय आहेत. नाही रामदास भाई, मी त्यांच्या हाताचे ठसे घेऊन ठेवले. हे उद्धवजींचे शब्द आहेत. आणि म्हणून म्हटलं आमच्या दोघांची नाकोटीस व्हावी. त्यावेळेला तो गदड्या खोटारड्या भाडखाव, तेव्हा तू ते नव्हताच ना, आम्ही दोघेच होतो ना त्यावेळेला Matoshree मध्ये. तू कसं सांगू शकतोस? आणि मी म्हणून म्हटलं मी दोघांची नाकोटीस झाली पाहिजे आमची. तुझा काय संबंध यामध्ये? तू कोण आहेस? तू काय Matoshree चा मालक झालास का तू? का तुला निम्मा हिस्सा दिलाय Uddhav ठाकरेंनी? तर या बाबतीत देखील खुलासा होणं आवश्यक आहे. त्यांनी माझ्या पुतण्याचा उल्लेख केला.